आज आपण पितृपक्षात केले जाणारे तवसाचे गोड वडे म्हणजे काकडीचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हा वडा तुम्ही बघू शकता, अगदी पुरीप्रमाणे टम्म फुगला गेला आहे आणि हे वडे अजिबात तेलकट सुद्धा होत नाहीत. हे वडे तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं ह्याच्या भरपूर टिप्स सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सोबतच पिठाच्या आणि गुळाच्या अचूक प्रमाणात हे वडे कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. हा वडा तुम्ही बघू शकता किती मस्त फुगलेला झाला आहे. आतून अतिशय पोकळ आणि तितकेच खुसखुशीत हे वडे तयार होतात. अजिबात चिवट किंवा वातड तयार होत नाही. चला तर मग लगेचच पाहूया तवसाचे वडे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तवसाचे वडे बनवण्यासाठी इथे मी तवस घेतला आहे. तवस म्हणजे मोठी अशी पिवळ्या रंगाची काकडी असते. ही काकडी आपले गणपती बाप्पा येतात त्याच दरम्यान मिळते. जून असल्यामुळे या काकडीचा उपयोग वडे बनवण्यासाठी होतो. आता हा तवस आपण कापून घेऊया. भरपूर मोठा तवस आहे त्यामुळे आणखीन त्याचे छोटे मी तुकडे करून घेणार आहे. हे बघा, हा तवस असा तीन भागांमध्ये विभागला गेलेला असतो, तिथूनच मी हा कापून घेणार आहे. या तवसामध्ये भरपूर असा गराचा भाग असतो, तो आपल्याला असा एखाद्या चमच्याने काढून टाकायचा आहे. मी वापरलेल्या तवसाच्या बिया कोवळ्या आहेत, पण शक्यतो कधी कधी जून असतात, त्यामुळे बियांचा वापर आपल्याला करायचा नाही. आता हे तवसाची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. आता एक किसणी घ्यायची आहे आणि त्यावर हा तवस आपल्याला किसून घ्यायचा आहे. हा तवस तसाही आपल्याला शिजवायचा आहे, त्यामुळे मोठे छिद्रवाली किसणीने किसलात तरीही चालेल किंवा हे छोटे छिद्रवाली किसणी आहे त्याने देखील किसू शकता. संपूर्ण तवस इथे मी किसून घेतला आहे. आता ह्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे आपल्याला असं पिळून ह्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. फार अगदी घट्ट पिळलात नाही तरी चालेल, थोडं थोडं जितकं शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. या तवसामधून निघालेलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, तर त्याच पाण्याचा वापर आपण हे वडे करण्यासाठी वापरणार आहोत. आता हा पिळून घेतलेला काकडीचा किस आहे तो एखाद्या वाटीने किंवा कपाने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथे मी मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर केला आहे आणि त्यामध्ये हा किस असा मोजून बघणार आहे. इथे बघू शकता बरोबर दोन कप एवढा हा किस तयार झाला आहे. आता एक मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये हा संपूर्ण काकडीचा किस घालायचा आहे. आपण जो काकडीचा किस मोजून घेतलेला तो दोन कप भरलेला, म्हणून त्याच्या निम्म म्हणजेच एक कप एवढा आपल्याला इथे बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर आपण जे काकडीचं पाणी काढून ठेवलेलं ते सुद्धा यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. एखाद्या कपाने मोजून घेऊ शकता. इथे साधारण दीड कप भरला आहे. किती जेवढं निघेल तेवढं पाणी घालायचं. एक कप भरलं, दोन कप भरलं तरी त्याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. साधं पाणी आपल्याला बिलकुल वापरायचं नाही. आता ह्यामध्ये हे वडे आणखीन सुंदर होण्यासाठी आणि चविष्ट होण्यासाठी थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. थोडंसं हे मिसळून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला ही कढई गॅसवर ठेवायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मंद ते मध्यम आचेवर आपल्याला झाकण ठेवून ही काकडी या रसासोबत शिजवून घ्यायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात काकडी शिजायला.
थोड्या वेळाने आपण झाकण उघडून बघूया. बघू शकता एक छान वाफ आली आहे आणि काकडीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. गूळसुद्धा बारीक चिरून आपण घातलेला, त्यामुळे तो सुद्धा व्यवस्थित विरघळला गेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्यामध्ये अगदी चिमूटभर म्हणजे छोटा पाव चमचा भरून हळद घालायची, यामुळे वड्यांना रंग सुरेख येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आणि गूळ घालून आपण हे वडे बनवतोय, त्यामुळे थोडासा जायफळ किसून घालायचा. व्यवस्थित पुन्हा एकदा सर्व हे एकजीव करून घ्यायचं. हलकीशी वाफ यामधून जाऊ द्यायची. हलकंसं गरम असतानाच यामध्ये ज्या कपाने आपण काकडी मोजून घेतलेली त्याच कपाने दोन कप भरून सुरुवातीला थोडं थोडं करून तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि अर्धा कप भरून गव्हाचं पीठ घालायचं आहे. यामुळे वडे अगदी छान मऊसूत तयार होतात. आता ही दोन्ही पीठं आपल्याला या शिजवलेल्या काकडीसोबतच एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे उलथण्यानेच मी इथे एकत्र करून घेत आहे. आता व्यवस्थित एकजीव झालं की झाकण ठेवून कोमट होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. दोन तीन मिनिटातच कोमट पीठ झालं की लगेचच एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुरुवातीला अजिबात आपल्याला ह्यामध्ये कोरडं पीठ घालायचं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं असं मळून घ्यायचं, कारण ह्यामध्ये काकडीचा ओलसरपणा भरपूर असतो. अजूनही पीठ मला हे ओलसर वाटत आहे, त्यामुळे आणखीन अर्धा कप तांदळाच्या पिठाचा मी इथे वापर केला आहे. पिठावर सुद्धा अवलंबून असतं, कधी कधी पीठ कमी लागू शकतं, कधी कधी जास्त. इथे मी अडीच कप एवढं तांदळाचं पीठ वापरलं आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ. तुम्हाला कदाचित ह्याहून पीठ कमी सुद्धा लागू शकतं किंवा जास्त सुद्धा, त्यामुळे अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला पीठ घालायचं आहे. इथे बघू शकता पिठाचा मी व्यवस्थित गोळा करून घेतला आहे. आता लगेचच हे वडे करून घ्यायचे आहे. जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, कारण जेवढा वेळ तुम्ही पीठ ठेवाल तेवढं ते सैलसर व्हायला सुरुवात होते. खरं तर केळीच्या पानावर हे वडे थापले जातात, परंतु माझ्याकडे उपलब्ध नसल्यामुळे इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे. त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतला आहे आणि आपण जे मळलेलं पीठ आहे त्याची एक लाटी करून घ्यायची आणि अशी बोटाने आपल्याला ती थापून घ्यायची आहे. फार जाडसुद्धा वडा करायचा नाही किंवा पातळसुद्धा नाही, मध्यम जाडीचा आपल्याला वडा करून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित फुगला जातो. आता या वड्याला मध्यभागी असं भोक पाडून घ्यायचं आहे. हे झाले भोकाचे वडे. भोकाचे वडे सुद्धा करू शकता किंवा नुसते गोल वडे सुद्धा करू शकता. आणखीन एक वडा मी तुम्हाला थापून दाखवते. बघा, असं पीठ चांगलं मळून घ्यायचा, थोडासा तेलाचा हात लावायचा आणि लगेचच वडा हा असा बोटांच्या सहाय्याने आपल्याला मध्यम जाडीचा थापून घ्यायचा आहे. आता हे वडे लगेचच आपण तळून घेऊयात. वडे तळण्यासाठी तेल मात्र चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा आणि तो चटकन वर आला पाहिजे, एवढं तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजे. आता लगेचच ह्यामध्ये असा वडा सोडून घ्यायचा. वड्याची थापलेली बाजू आहे वरची, ती खाली जाईल अशा रीतीने आपल्याला वडा सोडायचा आहे. आणि वडा एकदा तेलाच्या वर तरंगून आला की त्यानंतरच आपल्याला झाऱ्याने त्यावर असं तेल ओढून घ्यायचं आहे. बघू शकता वडा लगेचच टम्म फुगला गेला आहे.
वडे तळताना गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे, ज्यामुळे वडे अगदी टम्म फुगले जातात आणि अजिबात तेलकट होत नाही. मंद किंवा मध्यम आचेवर वडे तळायचे नाहीत. आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे वडा तळताना एका बाजूने तळून झाला की त्यानंतरच दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचा. म्हणजे एका बाजूने एक वेळा आणि दुसऱ्या बाजूने एक वेळा असाच वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. म्हणजे वडे अजिबात तेलकट होत नाही. सारखे उलटपालट केल्यामुळे सुद्धा वडे तेलकट होण्याची शक्यता असते. एकदा वडा तळून झाला की पूर्णपणे त्यामधलं तेल निथळून आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. बघू शकता पहिला आपला वडा किती मस्त गुबगुबीत तयार झाला आहे, जशी पुरी असते अगदी तसाच. भोकाचा वडा सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. वड्याची खालची बाजू आहे ती वर येईल आणि वरची खाली जाईल अशा रीतीने तेलात सोडायचं. एकदा वडा तरंगून तेलाच्या वर आल्यानंतरच आपल्याला झाऱ्याने असं तेल उडवत राहायचं आहे आणि त्यानंतर वडा असा टम्म फुगला जातो. बघू शकता भोकाचा वडा देखील कसा मस्त फुगला गेला आहे. एकदा वडा फुगला गेला आणि खालच्या बाजूने व्यवस्थित तळला गेला की त्यानंतरच तो उलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत मोठ्या आचेवरच तळून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे तेल निथळवून काढून घ्यायचं. भोकाचा वडा सुद्धा बघू शकता किती सुंदर फुगला गेला आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा झालेला नाही. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व वडे मी तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची तवसाचे वडे करण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा. नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे सर्वच्या सर्व वडे मी बनवून घेतले आहेत आणि वडे बनवल्यानंतर सुद्धा बघू शकता कसे टम्म ते फुगून राहिले आहेत. वडा मी हा तुम्हाला हातावर चोळून सुद्धा दाखवते. बघू शकता अजिबात तेलकट झालेला नाही आणि आतून सुद्धा तोडून दाखवते किती पोकळ आणि अजिबात तेलकट न होता खुसखुशीत वडे आणि तितकेच मऊसूत वडे तयार होतात. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने हे वडे करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.